नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात. कंटेनर बस भीषण अपघात. बसचा पुढील भाग पूर्णतः चक्काचूर. बस चालक व वाहकासह बसमधील अन्य प्रवासी जखमी. सुदैवाने जीवितहानी टळली. नवापूर तालुक्यातील विसरवाडीजवळील कोंडाईबारी घाटात असलेल्या पोलीस चौकीजवळ उभ्या असलेल्या बसला महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. कंटेनरच्या जबर धडकेत नवापूर आगाराच्या बसचा अक्षरशः चक्काचूर झाला असून ट्रकचा अँगल थेट बसमध्ये घुसल्याने बसचा संपूर्ण पुढील भाग उद्ध्वस्त झालाय. वाकडे तिकडे झालेले लोखंडी भाग आणि कापलेली केबिन पाहता अंगावर शहारे आणणारे दृश्य निर्माण झाले. या अपघातात नवापूर आगाराची बस चालवत असलेले चालक महेंद्र लाजा गावित यांचे केबिनमध्ये पाय अडकले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत अथक प्रयत्न करून त्यांना बसमधून बाहेर काढले. बस वाहक संतोष बारसू सोंडे यांना पाय व डोक्याला गंभीर दुखापत झाली. दरम्यान जामनपाडा येथील मनोहर जयवंत गावित यांनी माणुसकीचे दर्शन घडवत आपल्या खासगी वाहनातून जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या बसमध्ये एकूण 15 प्रवासी प्रवास करत होते. त्यामध्ये नवापूर तालुका, चिंचपाडा, नवापूर शहर, साक्री तालुका, सुरत दहिवेल आणि सटाणा येथील प्रवाशांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने बहुतांश प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्गावर एकच खळबळ उडाली. काही काळ वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आपल्या पथकासह दाखल झाले. आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचा तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.
आमचे ना पुणे नागपूर आहे. आम्ही पुण्यावरून येत होतो. कोंडाईबारी घाटात पोलीसवाले ते चेकपोस्ट आहे, तिथे आम्ही लाईनमध्ये चालत होतो आणि मागच्या गाडीने धडक दिलं, पुढच्या गाडीच्या पुढे आम्ही जाऊन धडकलो. तर पूर्ण मी दाबलं गेलो होतो, कंडक्टरला पण लागलं आहे आणि ते गाडीतलं मोठं एंगल भरलेलं होतं, ते पूर्ण बसमध्ये निघून गेलं आहे.
म्हणजे बसचा पूर्ण मागून?
पुढून पण मागून पण.
हा, म्हणजे मध्ये होती बस.
हा, मध्ये.
तुझं नाव काय?
माझं नाव संतोष बारसू सोंडे. मी कंडक्टरमध्ये होतो आणि ML Gavit driver होतो.
मग कसं झालं?
आणि तिथं ते पोलीस चौकीजवळ ट्रॅफिक जाम होती. पुढे गाडी उभी होती, त्याच्या मागे आम्ही उभे होतो. पण आमच्या मागून एक मोठा कंटेनर आला. त्याने जबरदस्त आमची उभी गाडी ठोकली. जोपर्यंत त्याचे ब्रेक थांबली नाही तोपर्यंत त्याने आमची गाडी डायरेक्ट पुढच्या अँगलच्या गाडीमध्ये पूर्ण अर्धी टोटल लास्ट करून टाकली.
म्हणजे बस मध्ये उभी होती आणि मागून ट्रकने, कंटेनरने धडक दिली.
उभी होती. मागून धडक एकदम जबर धडक दिली डायरेक्ट की त्या समोरच्या कंटेनरमधले अँगल पूर्ण आमच्या गाडीमध्ये आले.
आपल्या बसमध्ये किती प्रवासी होते?
15.
15. काही कोणाला जास्त लागलंय?
लागलाय, हात वगैरे फ्रॅक्चर आहे.
हो, म्हणजे
ड्रायव्हरचा हात.
ड्रायव्हर कंडक्टरला जास्त लागलंय?
ड्रायव्हर तर दबले होते डायरेक्ट.
हो का? आणि पॅसेंजर, 2-3 पॅसेंजर जखमी आहेत?
जखमी आहे, जखमी आहे.